पूरग्रस्तांना भीषण संकटातून बाहेर काढण्यासाठी जीवाचं रान करणाऱ्या सर्व समाजसेवकांना मी मानाचा सलाम करतो. 2025चा नाशिक भूषण हा पुरस्कार सर्व समाजसेवकांना अर्पण करतो. नाशिक भूषण अमोलभाऊ भागवत. गतकाळात सातत्यानं शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, विद्यार्थी प्रबळीकरण, दिव्यांगांना एकत्रीकरण, ज्येष्ठ नागरिक पुनर्वसन आणि गोरगरिबांसाठी संजीवनी ठरलेल्या, मागील अनेक वर्षांपासून स्वतः पुढाकार घेऊन सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असलेले नाशिक जिल्ह्याचे आशास्थान कामगार नेते नाशिक भूषण अमोलभाऊ भागवत यांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला आहे. सर्वच क्षेत्रांमध्ये सर्वतोपरी उत्कृष्ट योगदान देणाऱ्या अनमोल रत्नांना निमंत्रित करून पद्मश्री चॅरिटेबल ट्रस्टनं आयोजित केला कर्तृत्वाचं शिल्पकार नाशिक भूषण पुरस्कार सोहळा. पद्माक्षी चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्ष मीनल कुलकर्णी, सचिव प्रदीप कुलकर्णी, रुचा कुलकर्णी, सदस्य शरद पवार व सहकारी यांनी संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या शिक्षण, आरोग्य आणि समाजसेवा, कलाक्षेत्र, व्यवसाय, उद्योग, प्रामाणिक राजकीय प्रतिनिधी असलेल्या गुणवंतांना पुरस्कार सोहळ्यामध्ये शाल, पुष्पगुच्छ, सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आलेला आहे. सदर पुरस्कार सोहळ्यामध्ये अध्यक्षस्थानी अनिलजी कवडे भाप्रसे, आयुक्त, महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था निवडणूक प्राधिकरण, पुणे, आदरणीय पप्पाजी सुद पुराणिक, संस्था जयशंकर प्रतिष्ठान, शुभांगी भारदे, उपजिल्हाधिकारी, पुनर्वसन शाखा, नाशिक, संगीत दिग्दर्शक तसेच गायक आदी चंद्र रामचंद्र आणि अभिनेते मकरंद पाध्ये इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पुरस्कार सोहळा दिमाखदार पद्धतीनं शंकराचार्य कुर्तकोटी सभागृह, गंगापूर रोड, नाशिक येथे मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. विविध मान्यवरांना यावेळी पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. तरुण तरुणींनी देखील या कर्तृत्वाचं शिल्पकारांपासून प्रेरणा घेऊन आपापल्या आयुष्यामध्ये त्यांनी आपले कुटुंब, समाज व आपल्या देशासाठी भविष्यात उत्तम उत्तम योगदान द्यावे असं त्यांनी सांगितलं आहे. मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक, रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज.
खरं तर मला आता काय बोलावं आणि किती वेळ बोलावं याचा मला स्वतःला प्रश्न पडला आहे, कारण जवळपास 3 तास होऊन गेले आता पुरस्काराचा आपल्या कार्यक्रमाची वेळ सुरू होऊन. त्यामुळे तुमच्या बसण्याची संयमाची परीक्षा किती घ्यावी असा मला प्रश्न पडला आहे. तरी पण थोडं बोलायचं म्हणून मी या ठिकाणी काही मुद्दे बोलतो. पहिल्यांदाच मी ट्रस्टचं अभिनंदन करतो, कारण जवळपास समाजातली सगळी क्षेत्र त्यांनी पादाक्रांत केली ज्यामध्ये पुरस्कार द्यायचा राहिला नाही. साहित्य असो, कला असो, संस्कृती असो, शिक्षण असो, आरोग्य असो, समुपदेशन असो, सामाजिक कार्य असो, कुठलेही क्षेत्र त्यांनी सोडलं नाही आणि त्यांनी एवढे
त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही असं सांगितलं की हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार आम्ही समर्पित करतो सर्व समाजसेवकांना आणि विशेष करून पूरग्रस्तांसाठी ज्या समाजसेवकांनी आपल्या जीवाचे रान केलेले अशा सर्व समाजसेवकांना हा पुरस्कार आम्ही समर्पित करतो आणि लवकरच आमच्या सर्व समाजसेवकांच्या माध्यमातून, स्वराज्य ग्रुपच्या माध्यमातून, मानवाधिकार संघटनच्या माध्यमातून आणि भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातून पुरेपूर मदत जितकं शक्य होईल, जितके नागरिक आम्हाला याच्यामध्ये सहकार्य करतील तेवढ्या गाड्या भरून आम्ही नाशिक जिल्ह्यातून नाशिक जिल्ह्यातले सर्व समाजसेवक लातूर, त्याच्यानंतर नांदेड, त्याच्यानंतर बीड, सोलापूर ह्या पूरग्रस्त भागामध्ये जिथे जिथे गरज आहे तिथे तिथे आम्ही पूरग्रस्तांना सहकार्य करण्यासाठी या.